नमस्कार क्रिकेट रसिक हो, मी डॉक्टर राजेंद्र भस्मे आणि आपण पाहत आहात डॉक्टर राजेंद्र भस्मे टॉक्स. आज इंग्लंड ऑस्ट्रेलिया यांच्यातील चौथी मेलबोर्न कसोटी दुसऱ्या दिवशीच संपली. खरं तर या दुसऱ्या दिवशी कसोटी संपण्यामुळे ही ट्रॅजेडी टेस्टची झालेली आहे. Tragedy of test असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण पहिली पर्थ कसोटीही 2 दिवसात संपली होती, तीसुद्धा ऑस्ट्रेलियानं 8 विकेटने जिंकली होती. त्यानंतर ॲडलेडमध्ये एक कसोटी झाली, ती ऑस्ट्रेलियाने धावांनी जिंकली आणि ब्रिस्बेन येथे मात्र डे नाईट कसोटी झाली होती, ती ऑस्ट्रेलियाने पुन्हा एकदा 8 विकेटने जिंकली होती. त्यामुळे त्यांच्या खात्यात 3 कसोटी विजय होते. पण ही चौथी कसोटी मात्र इंग्लंडनं 4 विकेटने जिंकली, तीसुद्धा दुसऱ्या दिवशीच. त्यांच्या ह्या चारही डाव बघितले तर 120 षटके टिकले. असं जर 120 षटकं टिकायचं असेल तर प्रेक्षकांना किती त्रास आहे. प्रेक्षकांनी 5 दिवस कसोटी पाहण्यासाठी तंत्रशुद्ध फलंदाजी, नंतर गोलंदाजी आणि फलंदाजीचे फटके पाहण्यासाठी आलेले असतात. पण त्यांना जर असं T20प्रमाणे 2 दिवसात मॅच संपत असेल, प्रत्येक संघाने फक्त 30-30 षटकंच खेळली म्हणजे काय T20 सामनाच झाला तो. या विषयावर मात्र लक्ष दिलं पाहिजे आयोजकांनी, कारण भारतातल्या सुद्धा कसोट्या 2 जिंकल्या न्यूझीलंडनं गेल्या वर्षी, त्यासुद्धा अशाच झाल्या. दक्षिण आफ्रिकेनं सुद्धा असंच विजय मिळवला. या गोष्टींमुळं टेस्ट क्रिकेटचे मरण जवळ आलेलं आहे असं म्हणावं लागतं. कारण आता टेस्ट नंतर वन डे 60 षटकाचे सुरू झाले, त्यानंतर आता 50 षटकाचे वन डे सुरू झाले, आता तर 20 षटकाचे T20 सुरू झाले. आता म्हणे 10 षटकांचे सामने खेळायला घेतले जाणार आहेत. असं जर बॉलर्सची वाट लागत असेल, बॉलर्सचं महत्त्व कमी होत असेल आणि फलंदाजांनी मारलेल्या चौकार षटकार या आतषबाजीकडेच लक्ष दिलं जाणार असेल तर हे क्रिकेटला धोक्याचं आहे. त्यामुळं क्रिकेटवर सर्व आयोजकांनी याबद्दल चिंता व्यक्त केली पाहिजे. चिंता व्यक्त करून मी आयोजकांना अशी नम्र विनंती करतो की टेस्ट मॅच हे 5 दिवस चाललेच पाहिजे. कारण काय, तर 5 दिवसाचे पैसे भरून प्रेक्षक आलेले असतात, हे तर झालंच, पण तंत्रशुद्ध फलंदाजी, तंत्रशुद्ध गोलंदाजी ही सर्व क्रिकेट रसिकांना पाहायला मिळायला पाहिजे, हे मात्र अगदी 100% निश्चित आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की या विषयावर आपलं मत व्यक्त करावं आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.